रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी ते कांदा भावामध्ये सुधारणा झालेली आहे. तर नेमकी कोणत्या कारणामुळे ही सुधारणा आज पुणे गुलटेकडी ते झालेली आहे तेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपण व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी ते पंधरापेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली होती. सुपर कलर डबल पत्ती असलेल्या उन्हाळी कांद्याच्या एक दोन लॉटला तीन हजार शंभर रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघाले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदा दोन हजार सातशे रुपयापासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकला आहे. तर गोल्टा गोल्टी एक हजार आठशे रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोड बदला एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज माऊलींची पालखी ही काल मुक्कामी होती, त्यामुळे आवक ही कमी आहे आणि त्यामुळे मार्केटमध्ये आज पुणे गुलटेकडी ते सुधारणा ही दिसून आली. म्हणजेच आवक कमी तर भावामध्ये सुधारणा आज पुणे गुलटेकडी ते दिसून आली. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.